Hello guys, good morning. दिवस चौथा आणि आज आपला मुक्काम आहे डायरेक्ट एकविरा रात्रीचा आणि उद्या दर्शन आहे आपला. आता आपण निघालेलो आहे सकाळी.
लोकांच्या पालखीला.
तर पालखी निघालेली आहे, बाकीचे पोरं सगळे मागेच आहेत, पण आपण पालखी सोबतच थांबणार आहे, कारण की पहिल्या दिवसात आपल्याला भेटलेली आहे शिक्षा. एकदा जर मागे राहिलो पक्का मागतच राहतो आपण मग, म्हणून नको ते झंझटवारी. पण जाऊ डायरेक्ट आता त्याला नाश्त्याच्या स्टॉपला. नाश्त्याचा स्टॉप पण पक्का लांब आहे आपला, आयशा विलाला. आयशा विलाच्या इथं आपला नाश्त्याचा स्टॉप आहे. आजचा सकाळचा पट्टा पण जाम मोठा आहे, घाट चढतच आपल्याला. भेटू घाटात आता डायरेक्ट. चलो, बाय बाय. पोरा, आता आपण घाट चढायला चालू केलेला आहे. पालखी आपल्या पुढंच आहे. बराच वेळ थांबलो खाली, कारण पाठची माणसं येणार होती. तर नारळ आपलं मागं राहिलेलं म्हणून त्याआधी आपण थांबलेलो. आता चालले आपण डायरेक्ट पुढं. चला पोरा, आपण आता आलेलो आहे शिंगरोबा देवाच्या इथं.
चला चला माऊली.
आलेलो आहे आयशा विलाला. हा आयशा विला आहे. आपल्याला एकविरा लोणावळ्याला खंडाळा घाटात लागतो हा. इथे आपला पालखीचा स्टॉप आहे. बघू शकता, फोटोशूट चालू आहे इथे पण. याची पण एक स्टोरी आहे, याची पण एक स्टोरी आहे. हॉन्टेड प्लेस सांगितलं जातं ही. गाडीची हालत बघा पोरांनो. गाडीची हालत बघा पोरांनो. एवढी भारी गाडी सडत चालले.
घे घे आता. काय बोलू इच्छितो गाडीबद्दल?
ही अफवा आहे असं वाटतंय मला.
हा बोलतो की अफवा म्हणून आहे. खंडाला घाटात लागते आपल्याला हे. इथे बघा असे फोटोशूट चाललंय. याची माहिती दिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घ्या. ही आपली पुढे आहे निशाणी. टेस्ट केलाय. भाऊ, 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 भाऊ. आपली पोरं आली आता. पोरं, आम्हाला सफेद कोंबडा दिसलेला आहे. जयेश भाऊनीच चांगला सफेद कोंबडा आले, सफेद कोंबड्याला घे बोलतात. मला आधी वाटलं फॉर्च्युनर दाखवतो, नंतर ऐकायला फॉरेनर. तर कंचा फॉरेनर दाखवतो, बघला तर यो सफेद कोंबडा.
काय काय आता बघू शकता, आपण आता टोल नाका क्रॉस केलेला आहे. आता बघू शकता, आता आम्ही चालू आहे, एवढा ऊन लागतोय. तर आता आम्ही रिवो पण पिला आता. तर आता चालू आपण सातबारा हॉटेलच्या इथं आहे, चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता सातबारा हॉटेल. तर आता आम्ही चाललेलो, बघू शकता. आता चालतो आम्ही, भाऊनी बिना चपलेचं चालतोय, बघू शकता. तर चला आता आपण जाऊया पुढं, तुम्हाला दाखवतो आम्ही. तर पूर्ण तुम्ही ब्लॉग बघा, कमेंट करा, ब्लॉग कसा आहे कसा नाही तुम्हाला दाखवतो, चला.
पोरं, आता आपण आलेलो आहे माहेर घरी.
माझ्या घरी आलेलो आहे. पालखी कधीच पोहोचले, आपल्याला पकाच उशीर झालेला आहे. हे पालखी कितीला आली रे?
पालखी 11:30 वाजता पोहोचलेली आहे आणि मंडळाचे पदयात्री 2 घंटे लेट आलेले आहेत. असं कसं चालेल माऊली? असं नाही झालं पाहिजे. म्हणून तुम्ही लवकर यायचा प्रयत्न करायचा.
नाही झाला पाहिजे.
तुम्ही माझं
तुमच्यामुळे बाकीचे किती लोक थांबतात, त्यांचा काय विचार करा तुम्ही. आम्हाला येऊन
तुम्ही मस्त स्टारबगला जाता, मॅकडीला जाता, टाइमपास करत येता. हे पालखीच्या नियमात बसत नाही. आम्ही तुम्हाला नारळ देऊ शकतो आता. पुढच्या वेळी याची काळजी घ्या आणि लवकर येण्याचा प्रयत्न करा जरा.
सर्वांसाठी सांग, सर्वांना सांग.
सर्वांसाठी आहे हे, एकट्यासाठीच नाही, त्याच्यासाठी सर्वांसाठी सूचना आहे ही. कसा कधी कधी आमच्या बोलण्याचा राग पण येतो पदयात्रींना, पण आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहे. आम्हाला तुमची काळजी आहे. रस्त्यात तुम्हाला जर काय झालं तर कोण जिम्मेदार घेणार?
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो पालखी सोबत चाला. लवकर पालखी गेली तर आराम करायला पण भेटतो तेवढा तुम्हाला. चला माऊली, जेवण करून घ्या तुम्ही आता. जेवण करून घ्या, आलाय तुम्ही आता लेट झाला, जेवण करून घ्या आणि आराम करा थोडा.
हो हो हो, नक्कीच.
दर्शन घ्या तिकडे पाठीमागे, पाठीमागे, पाठीमागे.
नशीब काही बोलला नाही, ज्या आयला मी याची बासुरी चालू होतं का काय. पण आता मस्त दर्शन घेऊया. कोरोना आपल्याला यावेळी आता लाडू दिलेला आहे चांगला. भाऊ अजून जेवण झालेला नाहीये. यो माणूस तुला काय खरंच बोलतो का काय? आपल्याला पकत लेट झालेला, पण लेट बीट काय झालेला नाही, आपण बरोबर पोहोचलोय. 5-10 मिनिटं फक्त लेट आलेलो आहे. 5-10 मिनिटं फक्त आपण लेट झालेलो आहे. ते सांगतो 2 तास लेट आले. आता जाऊन बघितलं तर भाऊ अजून जेवणच झालेला नाही, म्हणजे झालाय रेडी आहे, आताशी जेवण झालंय. तेच बोललो थोडाफार काय उशीर झाला, भाऊ लगेच बोलतो लेट झाला. आता मस्त जाऊन मला पाय टाकून मस्त 2 फोड आलेले आहेत चांगलेच. आमच्या पालखीचे अध्यक्ष बघू आता आपली पोरं कोण कोण आहेत इथं. तर आपण जेवायला घेतलेलं आहे मस्तपैकी. कुठं पण गेलो तरी यो माणूस दिसतोच आपल्याला. यो काय आपला पिछा सोडित नाही. येता मस्तपैकी जेवायला, जेवता भेटता परत. पोरांनो कारला आता आपण आहे इथून फक्त 1 किलोमीटर बाकी आहे. पुढचा ब्लॉग.
हॅलो गाय, चाय पिलो.
ओ भाऊ भाऊ, तुझ्या आईला काही पण घेतोय.
पोरांनो, आता आपण पोहोचलेलो आहे कार्ले टेम्पल. एंट्री घेतलाय मस्तपैकी. सगळी पोरं ही सगळी शूटसाठी थांबलेले आहेत.
बोला एकविरा माते की.
आता आपण मस्त पोहोचलेलो आहे. या ना, तुम्हाला कोणी मनाई केले ब्लॉग मध्ये यायला?
आम्ही पोहोचलो आता एकविरेला. आमचा प्रवास संपलाय आता.
प्रवास संपला नाही ब्रो, घरी पण जायचंय, परतीचा प्रवास करायचा आहे आपल्याला. तुका इथं वस्तीला राहणार आहे.
अरे उद्या जाऊ ना घरी.
तर आता आपण पोहोचलेलो आहे एकविरेला, म्हणजे आपल्या स्टॉपवरती. कुठला? आतला पाठवतो नंबर. हो, तर सगळी गावांची पब्लिक आलेली आहे. कोट पाटील बिटील सगळं आलेलं आहे. उचल उचल उचल, ला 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 ला, उचल ला.
अरे तू माझा चालू आहे, ऐकत नाही डायरेक्ट स्वतः चालू केला.
तर आपल्या गावातला ब्लॉगर भेटलेला आहे चांगल्या वेगळी.
तू आम्हाला भेटलाय भाई, तुझं 4 दिवस काढले, चालू आला नाही तू.
का भेटला तूच ना शेवटी.
हा, चल. सोय कुठे आहे माझ्या?
सोय आहे ना, चल ना.
चला मग.
चिल्ली आहे चिल्ली.
हा?
हा, चिल्ली.
चल मग.
चल त्यांना नंतर येऊ दे.
ये नंतर आला.
ए, कोण कोण आले? कोण कोण आले?
ओके, सगळे आम्ही 8 जण आहेत, 8 जण.
8 जण गाडी?
नाही, आम्ही बाईक घेऊन आलो, तिथे फोर व्हीलर घेऊन आलो.
हा, निकेत भेटला.
मी अथर्व आलो.
बघू. आम्ही येतो हॉटेलला त्या आईला.
का भंडारा नाही आवडला तुला?
हा?
भंडारा नाही आवडला?
इथं पण असता.
या ऑर्केस्ट्रा डीजे चालू ठेवला भावांनो.
अरे ऑर्केस्ट्रा कॅन्सल झाला होता.
होता काय?
होता, कॅन्सल केला. त्यांचा होता ट्रॅफिक मध्ये अटकलेले, ट्रॅफिक मध्ये अटकलेले, पकड लेट होणार होता, कॅन्सल केला. चला गाईज, आजचा ब्लॉग इथे सेंड करू. Good night.